नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला गवारीची भाजी करायची, कालवण, पातळ कालवण करायचं आहे, तेही गावरान पद्धतीचं. त्याच्यासाठी एक वाटण काढायचं आहे. तर वाटणामध्ये खोबरं घेतलं आहे मी, लसूण घेतलं आहे, चार ते पाच मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि अद्रक घेतलं आहे आणि भरपूर असे कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात. मी तर कोथिंबीरीच्या काड्या घेतल्यात, तुम्ही कोथिंबीरीची पानं घेतली तरीसुद्धा चालतील. त्यानंतर ना मूठभर शेंगदाणे टाकायचेत आणि छान आपल्याला असं हे पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. ते वाटून झाल्याच्यानंतर ना आपण फोडणी देऊया. तर आपण कुकरमध्येच करणार आहे, कढईमध्ये नाही करणार मी. कुकरमध्ये झटकीपट होईल त्याच्यामुळे. तर त्यानंतर ना आपल्याला तेल टाकायचं आहे कुकरमध्ये. तेल टाकल्याच्यानंतर ना त्याच्यामध्ये मोहरी, जिरं टाकायचं आहे. त्यानंतर ना कढीपत्ता टाकायचा आहे त्याच्यात. त्यानंतर ना आपल्याला हळद टाकायची आहे थोडीशी आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर टाकायची कलरसाठी. आणि हां, तुम्ही माझा व्हिडिओ नक्की कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का, रेसिपी आवडते का हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर हे मसाले परतून झाल्याच्यानंतर ना आपण जो वाटून घेतलेला मसाला होता ना तो टाकायचा आहे आणि तोही छान असा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा आहे आपल्याला. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक नक्की सबस्क्राईब करा, कारण तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी खूप जास्त मोलाचं आहे. त्याच्यामुळे नक्की एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा आणि कमेंटसुद्धा करा. तर हे बघा, अशा प्रकारे मसाला छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्ही खरंच एकदा ही रेसिपी नक्की करून बघा, खूप छान लागते चवीला आणि अगदी झटपट होते. तर हे बघा, आपला मसाला छान असा परतून झालेला आहे. दोन ते तीन मिनटं परतला आहे मी. त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये गवार टाकायची. मी एक वाटी इथे गवार घेतली स्वच्छ धुवून, ती गवार ह्याच्यामध्ये टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं हे सगळं. हे मिक्स केल्याच्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आपल्याला कितपत गवार पातळ घट्ट करायची कालवण त्याचं तेवढं पाणी ॲड करायचं आहे ह्याच्यामध्ये. तर तेच मिक्सरचं भांडं धुवून मी ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहे, कारण की मिक्सरच्या भांड्याला खूप असा मसाला चिटकलेला असतो, त्याच्यामुळं ते वा भांडं आपल्याला स्वच्छ धुवून ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे एवढं पातळ ठेवलं आहे. शिजल्याच्या नंतर ना थोडंसं ते घट्ट होतंच. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार इतपत मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्याच्या नंतर ना हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपण आणि त्यानंतर ना कुकरचं झाकण लावून ह्याच्यात दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. दोन शिट्ट्यांमध्ये हे छान असं शिजतं बरं का. आणि कोथिंबीर आपल्याला आत्ता लगेच नाही टाकायची, नंतर टाकायची. तर आता कुकरचं झाकण लावून मी दोन शिट्ट्या काढून घेते. दोन शिट्ट्यांमध्ये आपली गवार छान अशी शिजते मऊसूत. तर हे बघा, आता कुकरचं झाकण आपल्या शिट्ट्या झालेल्या आहेत. आता कुकरचं झाकण काढून तुम्हाला दाखवते गवार किती छान अशी शिजलेली आहे, रंगसुद्धा किती छान आलेला आहे आणि असं थोडंसं घट्ट झालेलं आहे कालवण, खूप असं असं पातळ पाण्यावानी नाही आहे, तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.